नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी RJ saee तुमचं स्वागत करते तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे नाशिकमधील काळाराम मंदिर इथला. तर काही वर्षांपूर्वी नागपंथीय साधूंचे या ठिकाणी वास्तव्य होते. या नागपंथीय साधूंना अरुणा वरुणा यांच्या संगमावर या मूर्ती सापडल्या आणि त्यांनी लाकडी मंदिर बांधले. पुढे 1780 मध्ये माधवराव पेशव्यांच्या मातोश्री गोपिकाबाई यांनी सरदार रंगराव ओढेकर यांना मंदिर बांधण्यासाठी सूचना केली. त्यावेळी या लाकडी मंदिरावरून या मंदिराचे दगडी बांधकाम झाले. ज्या ठिकाणी प्रभू श्रीराम राहत होते तो 5 वटांचा परिसर होता. मंदिराच्या मध्यभागी गर्भगृहात श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्त्या आहेत. या मूर्ती 2 फूट उंचीच्या आहेत. त्यातील प्रभू श्री रामचंद्र उजवा हात छातीवर आणि डावा हात पायाकडे करून अभय मुद्रेमध्ये उभे आहेत. सकाळी 5:30 वाजता काकड आरती होते. दुपारी 12 वाजता मध्यान्ह पूजा आणि संध्याकाळी 8 वाजता शेतारती असा क्रम नित्य चालू असतो. दसऱ्याच्या दिवशी या मंदिरातील प्रभू श्रीरामांची चांदीची पालखीतून मिरवणूक काढली जाते. सीमा लंघन केले जाते. गावाच्या वेशीवर शस्त्रपूजन होऊन पुन्हा वाजत गाजत रात्री 9 पर्यंत त्यांना पुन्हा आणले जाते. प्रभू श्री रामचंद्रांनी त्यांच्या वनवास कालखंडामध्ये 14 वर्षातील जी स्पर्श या ठिकाणी काढली त्या ठिकाणी पूर्ण पर्णकुटी यांनी बांधलेली होती आणि त्याच पर्णकुटीच्या ठिकाणी आज हे मंदिर सुवर्ण शिखरासह मोठ्या डौलाने उभे आहे. मंदिराला चारही दिशांनी प्रवेश करता येतो. पूर्वद्वाराने आत आल्यानंतर मोठ्या भव्य प्रांगण आणि आतमध्ये ओव्या पाहायला मिळतात. सभा मंडपाच्या एका टोकाला हनुमान मंदिराला 40 स्तंभांचा आधार आहे. हनुमान चालीसा म्हणून ते 40 स्तंभ आहेत.
मंदिरात येण्यासाठी 14 पायऱ्या चढाव्या लागतात. या 14 पायऱ्याने म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र 14 वर्षाच्या वनवासाचे प्रतीक आहे. शिवाय विद्येचे स्थान ही 14वे सांगितलेले आहे. प्रभू श्रीरामचंद्रांनी पर्णकुटी बांधून या ठिकाणी वास्तव्य केले. 14 वर्षाच्या वनवास काळातील 10 वर्षांनी सुमारे 2.5 वर्षे या ठिकाणी राहिले. समर्थ रामदास स्वामींची या मूर्तीवर आघात श्रद्धा होती. या मूर्ती स्वयंभू असून वालोकामे आणि श्याम वर्णांच्या आहेत. प्रभू श्रीरामांनी panchavati तील शूर्पणखेचे नाक आणि कान कापल्यानंतर 14,000 राक्षस या ठिकाणी आले. ते श्रीरामांवर हल्ला करण्याची त्यावेळी प्रभू श्रीरामांना छातीवर हात ठेवून प्रतिज्ञा केली आणि 14,000 राक्षसांचा वध केला, अशी आख्यायिका आहे. मित्रांनो, ही थोडीफार माहिती मी मंदिराबद्दल तुम्हाला सांगितली. काळाराम मंदिरा इथे ही सर्व संपूर्ण माहिती लिहिलेली आहे, तुम्हाला बघायला मिळेल. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.